श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत आलू मटरची भाजी, म्हणजे सोप्या भाषेमध्ये म्हणायला गेलं तर वाटाणा आणि बटाट्याची भाजी. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघूया साहित्य. तर त्यासाठी बटाटे मी वरचं साल्टं काढून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, कारण की काळे पडू नये म्हणून. आणि आपल्याकडं मटर ताजे नव्हते तर फ्रोझन मटर घेतलेले आहेत. आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा पण बारीक चिरून घेतला आहे. तर आता आपण बटाट्याचे फोडी करून घेणार आहोत, कारण की आता या यावेळेस म्हणजे या टायमामध्ये खरं तर फ्रेश मटर मिळत नाहीत, तर त्यासाठी मार्केटमध्ये आपलं उपलब्ध होतात फ्रोझन मटर, जे की पॅकेटमध्ये असतात. तर आता बटाट्याचे आपण मोठे मोठे अशा फोडी करून घेणार आहोत. इकडं कढई तेलकट होती पहिलीच, त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे बटाटे थोडे परतून घ्यायचे आहेत त्या तेलामध्ये. एक पन्नास टक्के म्हणलं तरी पण परतून घ्यायचे, म्हणजे पन्नास टक्क्यापर्यंत मऊ झाले पाहिजे. या टाईप थोडेसे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा मस्त असे तुम्हाला का थोडासा लालसरपणा कडेने आलेला दिसतच असेल. तर आपले बटाट्याच्या फोडी छान परतले गेलेले आहेत, तर आपण काढून घेऊ. तर आणि त्याच कढईमध्ये तेल टाकून आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर तेल छान गरम झालं की आपल्याला तेजपत्त्याची पानं घेतलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा आणि अर्ध चक्री फुलं आहे आणि जिरे टाकून छान तडतडले आणि मसाला तो परतला की नंतर आपल्याला एक बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. नंतर बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे मी. आता कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, पण त्याआधी थोडासा मऊ झाला की नंतर आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण जे कुटून घेतलेलं आहे आपण ते टाकून घ्यायचं आहे. तर अद्रक लसूण कुटून घेतलेलं आहे ते टाकून घेतलं मी. तर आता मस्त कांदा आपण मऊ होऊन देऊ. तर आता कांदा बघा छान बघू शकता तुम्ही मऊ झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊ. तर टोमॅटोची तुम्ही प्युरी जरी काढून घेतली का मिक्सरमध्ये बारीक करून तरी चालते. आता हे गळण्यासाठी आपण मीठ टाकून घेऊ, तर म्हणजे छान असं एकजीव होतं आणि मऊ पडतं.
तेजपत्ता तो लयच मधी मधी येत होता, त्याच्यामुळे एक तेजपत्ता काढून टाकलेला आहे, कारण की त्याची चव तर उतरलेली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं. तर बघू शकता मस्त असं टोमॅटो पण आता छान मऊ झालेला आहे. तर आता आपण याच्यावर हळद टाकून घेतलेली आहे एक चमचा, नंतर एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे आपली रेग्युलर जी वापरतो ती तिखट लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपण बेटकी मिरची मिरची पावडर टाकलेली आहे, कारण की कलर छान येतो, ती तिखट पण नसते त्याच्यामुळं. आता छान हे मिक्स करून घेऊ तर आणि थोडंसं पाणी टाकून आपण याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ तर, कारण की मसाले वापरताना मी जास्त मोठे म्हणजे जे चहाचा चम्मच असतो, टीस्पून असं बोललं जातं, त्या चमच्यानेच छोटाले चमचे मसाले वापरते मी. आणि जे आपला टेबल स्पून असतो जो समजा खीर वगैरे खायचा, त्या चमच्यानी नाही वापरत, कारण की जास्त मसाले मी भाज्यामध्ये वापरत नाही, टाकते पण प्रमाण थोडं कमी टाकते. तर आता मस्त आपण ती ग्रेव्ही पण छान अशी तयार झालेली होती, त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेतलेला आहे आणि आता मस्त असे वाटाणे म्हणजे मटर टाकून घेऊ. तर छान एक नंबर असं दिसत आहे, बघू शकता. बेटकी मिरची पावडरने छान कलर येतो भाजीला. आणि आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. तर मस्त अशी बघा वाटाणा आणि बटाट्याची भाजी आपली छान अशी तयार होत आहे. तर आता पाणी काही आपल्याला, कारण की थोडीशी घट्टसरच आपल्याला ठेवायची आहे, जास्त पातळ नाही करायची. जर तुम्हाला जास्त मसाले आवडत असतील तर मोठ्या चमच्याने पण तुम्ही टाकू शकता. तर आता मीठ तर गळण्यासाठी टाकलं होतं, तर थोडंसं मिठाचं प्रमाण लागत होतं, तेवढं मी टाकून घेतलेलं आहे. आता छान अशी भाजी आपण कडवून घेऊ. तर मस्त शिजवून घ्यायची, छान तेल सुटतं आणि खरंच खूप भारी अशी लागते ही भाजी. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा. एक नंबर असं भाजी आपली तयार आहे. आणि अशाच साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपी मी आपल्या चॅनलवरती रोज टाकत असते, तर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की साध्या आणि सोप्या भाषेतील व्हिडिओ आहेत, जास्त काय अवघड असं मी सांगत नाही, जे आहे ते रेग्युलरमध्ये रोजचं.